गोंदियात जादूटोणाच्या संशयातून शेळ्या चारण्यासाठी गेलेल्या एका 60 वर्षीय वृद्धाची धारदार शस्त्रानं वार करून हत्या केल्याची घटना गोंदिया जिल्ह्यातील गोरेगाव तालुक्यातील पालेवाडा हेटी या ठिकाणी उघडकीस आली आहे. आसाराम देऊ कांबळे वयवर्ष 60, राहणार हेटी, तालुका गोरेगाव असं मृताचं नाव आहे. या प्रकरणी गोरेगाव पोलिसांनी गुन्हा नोंद केला असून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं काही तासातच आरोपी दिनेश उर्फ भुरू चुन्नीलाल ताराम वयवर्ष 24, राहणार हेटी पालेवाडा यास ताब्यात घेतलं असून जादूटोण्याच्या संशयावरून खून केल्याची कबुली आरोपीनं दिली आहे. या प्रकरणी गोरेगाव पोलिसांनी अपराध क्रमांक 380/2025 कलम 103(1) भारतीय न्यायसंहिता 2023 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास गोरेगाव पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अप्पर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा यांच्या दिलेल्या निर्देश सूचनांप्रमाणे व मार्गदर्शनाखाली खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा तत्परतेनं शोध घेऊन आरोपींना गुन्ह्यात जेरबंद करण्याची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम अहेरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज राजूरकर, पोलीस उपनिरीक्षक शरद सैंदाने, पोलीस हवालदार राजेंद्र मिश्रा, पोलीस हवालदार महेश मेहेर, विठ्ठल ठाकरे, दीक्षित कुमार दमाहे, प्रकाश गायधने, इंद्रजित बिसेन, सुबोधकुमार बिसेन, पोलीस शिपाई हंसराज भांडारकर, छगन विठ्ठले, राकेश इंदुरकर, सुनील डहाके, योगेश रहिले, लक्ष्मण बंजार, पोलीस शिपाई घनश्याम कुंभलवार, राम खंडारे यांनी बजावली आहे. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.